नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नीता's किचन यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी बनवणार बनवणार आहे सोयाबीनचे भजे. तर त्यासाठी मी सोयाबीन भिजू घालून, स्वच्छ धुवून भिजू घालून मग वाटून घेतली आहे. आणि त्यामध्ये मी आता एक वाटी बेसन, अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच मसाला, चवीपुरतं मीठ आणि थोडेसे तीळ घेतले. हे सर्व मी याच्यात टाकून घेत आहे. आता हे सर्व मिक्स करायचं आहे आपल्याला. आता याच्यामध्ये मी कापून दोन कांदे घेतले, ते टाकून घेत आहे. आणि मिरची लसणाची पेस्ट एक चम्मच, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकताय, तिखट पाहिजे असेल जास्त तर. थोडीशी कोथिंबीर, ते सर्व आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता किती छान मिक्स झाले. आता मी कढई ठेवून त्यामध्ये तेल टाकून घेत आहे. हे सोयाबीनचे भजे खायला खूप छान लागतात. हे तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. आता हे भजीचं मिश्रण तयार झालेलं आहे. मी याला हाताने ना असं गोल गोल करून ना त्या तेलात टाकून घेणार आहे. अशा प्रकारे सर्व मी टाकून घेणार आहे भजी. याला छान सोनेरी रंग होईपर्यंत तळू द्यायचं आहे आपल्याला. मग छान कुरकुरीत होतात हे, क्रिस्पी. त्याला एक साईड छान अशी तळून झाल्यानंतर मग याला झाऱ्याने आपण छान परत हलवून घ्यायचं आहे. नंतर हे छान सोनेरी रंग आला ना याला, मग आपण याला काढून घ्यायचं आहे. मी तर काढून घेत आहे इथं. तर आपल्याला तर आता हे सोयाबीनचे भजे खाण्यासाठी बनवून रेडी झालेले आहेत. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Jai Maharashtra.
On the corner where the shadows creep, whispers of the city, secrets they keep. Underneath the street lamp steady burn. Life's a game of dice, wait in your turn. City lights shine, but they never show the truths we hide, the things we don't know. Concrete jungle beats in the air, dreams take flight, but beware, beware.